उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि बाहेर तुम्ही बघू शकता गरमी भरपूर वाढलेली आहे. अशा वेळेस जेवण्याची इच्छा अजिबात नसते, पण तरीही जिभेला काहीतरी चटकदार हवं असतं. तर आज मी इथे तुम्हाला मस्त अशी चटकदार असा एक पदार्थ दाखवणार आहे, तो म्हणजे कैरी कांदा खीस. छान दहा मिनिटात हा कैरी कांदा खीस बनून रेडी होतो. त्याचबरोबर हा कैरी कांदा खीस तुम्ही चपाती, भाकरी किंवा नुसत्या भातवरणाबरोबरही खाऊ शकता. नमस्कार, कृष्णाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर कैरी कांदा खीस बनवण्यासाठी इथे साधारणतः एक मोठी कैरी मी घेतलेली आहे आणि शक्यतो कैरी ही फ्रेशच वापरा. तर इथे छान कडक अशी कैरी बघून घ्या आणि इथे आता मी काय करणार आहे की या कैरीचे सगळी साल काढून घेणार आहे. तर तुम्ही साल नाही काढली तरी काही हरकत नाही, पण मी इथे मी शक्यतो इथे साल काढूनच घेते. इथे तुम्ही बघू शकता स्क्रॅपरच्या साहाय्याने इथे मी सगळी साल काढून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला ही कैरी खिसून घ्यायची आहे. सो त्यासाठी हे जे कैरीचं वरचं टोक आहे ते मी कट करून घेतलेलं आहे आणि खिसणीच्या साहाय्याने याचा आपण बारीक खीस करून घेणार आहे. तर तुमच्याकडे जर मोठ्या दातांची खिसणी असेल ना तर त्याने हा खीस करून घ्या, छान असा मोठा खीस पडतो, दिसतोही छान. तर इथे तुम्ही बघू शकता की कैरी छान खिसून झालेली आहे, छान बारीक असा खीस पडलेला आहे. आणि आता हा खीस मी एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेणार आहे. तर शक्यतो जेव्हा तुम्हाला ही कैरी कांदा खीस ही खायचा असेल ना त्याच वेळेस करून घ्या, आधी करून ठेवू नका. आता इथे एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, तो कांदा मी छान खिसून घेणार आहे. तर कांदा तुम्ही कट करूनही टाकू शकता, पण कैरी कांदा खीस आहे त्याच्यामुळे मी इथं कांदाही छान खिसून टाकते. मिक्स छान होतो आणि चवही याची अप्रतिम लागते. तर इथे आता कांदा खिसून झालेला आहे. आता यातच मी भरपूर कोथिंबीर घालणार आहे. कोथिंबीर ही शक्यतो ताजी आणि फ्रेश कोथिंबीर वापरा, त्यामुळे दिसतोही छान हा खीस आणि चवीलाही मस्त लागतो. तर कोथिंबीर ॲड केल्यानंतर यातच मी दोन चमचे बेडगी मिरची पावडर ॲड केलेली आहे, फक्त रंग येण्यासाठी. दोन टेबलस्पून मी इथं धने पावडर ॲड केलेली आहे आणि हाफ टीस्पून मी इथे हळद ॲड केलेली आहे. त्यानंतर थोडंसं याला चव येण्यासाठी इथे अर्धी वाटी मी गूळ पावडर ॲड केलेली आहे. तुमच्याकडे जर गूळ पावडर नसेल तर तुम्ही गुळाची जी ढेप येते ती कट करून ती ॲड करू शकता. चवीनुसार मीठ इथे मी ॲड करणार आहे. गुळा गुळ आवडत नसेल तर गुळाऐवजी तुम्ही इथे साखरही ॲड करू शकता, काही हरकत नाही, खीस मस्त लागतो. आता गूळ छान विरघळेपर्यंत आपल्याला हाताने एकसारखं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्सरला आपण हे फिरवून नाही घेणार, हातानेच हा गूळ छान विरघळून घेणार आहे आणि इझिली हा गूळ छान विरघळला जातो. तुम्ही बघू शकता मस्त असा गूळ विरघळलेला आहे आणि इथे कैरीला पाणीही छान सुटलेलं आहे गुळाचं. तर मस्त असा कैरी कांदा खीस खाण्यासाठी रेडी झालेला आहे. तर जसं मी मगाशी म्हटलं की हा कैरी कांदा खीस तुम्ही चपाती, भाकरी किंवा नुसत्या भातवरणाबरोबर जरी खाल्ला ना तरी मस्त लागतो आणि अगदी दहा मिनिटात हा कैरी कांदा खीस बनवून रेडी होतो. त्याचबरोबर फ्रीजमध्ये हा कैरी कांदा खीस साधारणतः चार दिवस तरी आरामशीर टिकतो, त्यामुळे एकदा बनवून तुम्ही ठेवू शकता. चार दिवस हा कैरी कांदा खीस मस्त लागतो आणि चवही अप्रतिम लागते. तर तुम्हाला माझी ही recipe कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच माझ्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी नवीन नवीन recipe अपलोड करत जाईल तेव्हा तेव्हा तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळत जाईल. आणि अशाच नवनवीन recipe साठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात रहा, आनंदी रहा आणि सेफ.